नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दिल्लीत आजपासून भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक, 5 राज्यातल्या निवडणुकांसाठी रणनीती ठरण्याची शक्यता. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीसाठी समाजवादी पक्षाच्या 2 गटात एकजूट करण्याचे प्रयत्न. पोर्तुगालचे पंतप्रधान अंतोनियो कास्तो आजपासून 7 दिवसांच्या भारत भेटीवर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेणार भेट. ओसामा बिन लादेनचा मुलगा हमजा अमेरिकेकडून जागतिक दहशतवादी म्हणून घोषित. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत आमचा पक्ष भाजपासोबत राहील, रामदास आठवले. विमुद्रीकरणानंतर जमा झालेल्या जुन्या नोटांची बँकांमध्ये मोजणी सुरू, नेमकी आकडेवारी लवकरच जाहीर होणार, आरबीआय. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत तामिळनाडूवर 6 गडी राखून विजय मिळवत मुंबई अंतिम फेरीत, पृथ्वी शॉचं पदार्पणातच शतक. नमस्कार, बातम्या विस्ताराने. भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणीची 2 दिवसीय बैठक आज दुपारी नवी दिल्लीत सुरू होत आहे. देशातल्या 5 राज्यातल्या आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. या निवडणुकांमधल्या भाजपच्या रणनीतीबद्दल या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. तसंच राजकीय आणि आर्थिक मुद्द्यांवरही यावेळी चर्चा होणार असल्याचं वृत्त आहे. तसंच पक्षाच्या भावी योजनांविषयी या बैठकीत उहापोह केला जाणार आहे. पक्षाचे अनेक ज्येष्ठ नेते यासाठी उपस्थित राहणार आहेत. या बैठकीपूर्वी आज सकाळी पक्षाच्या राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांचीही बैठक घेतली जाणार आहे. सर्व राज्यातले भाजपा प्रदेशाध्यक्ष यावेळी उपस्थित असण्याची शक्यता आहे. विमुद्रीकरणानंतर देशाची अर्थव्यवस्था काहीशी मंदावली आहे आणि त्याचा फटका गरिबांना बसलाय. म्हणूनच त्यांच्या आर्थिक अडचणी निवारण्यासाठी अधिक काळजीपूर्वक पावलं उचलली जावीत असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी म्हटलं आहे. गव्हर्नर्स आणि लेफ्टनंट गव्हर्नर्स बरोबर काल त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला तेव्हा त्यांनी हे मत व्यक्त केलं. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी विमुद्रीकरणाचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे अर्थव्यवस्था मंदावली असली तरी ती लवकरच सुधारेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यावर समाजवादी पक्षाचे दोन गटात एकजूट घडवून आणण्याच्या हालचालींना वेग आला आहे. परस्पर कलहाचा परिणाम मतदानाच्या आकडेवारीवर होऊ नये यासाठी पक्षाचे प्रयत्न सुरू झाले आहेत. मुलायम सिंग आणि अखिलेश यांच्या गटांदरम्यान कालही दिवसभर चर्चा आणि सुसंवाद साधण्याचे प्रयत्न झाले. मुलायम सिंग यांनी विश्वस्त अमर सिंह यांची तसंच शिवपाल यादव यांचीही भेट घेतली, तर मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी काल रात्री पक्षाचे ज्येष्ठ नेते आझम खान यांच्याशी चर्चा केली. पोर्तुगालचे पंतप्रधान अंतोनियो कास्तो 7 दिवसांच्या भारत भेटीसाठी आज नवी दिल्लीत पोहोचत आहेत. या भेटीदरम्यान ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी वार्तालाप करणार आहेत. तसंच बंगळुरूमध्ये होणाऱ्या अनिवासी भारतीय संमेलनाचं अध्यक्षपद कास्तो भूषवणार आहेत. या दौऱ्यादरम्यान गोव्यामधील 200 वर्ष जुन्या पूर्वजांच्या वास्तूलाही ते भेट देणार आहेत. अल कायदाचा मृत म्होरक्या ओसामा बिन लादेन याचा मुलगा हजमा बिन लादेन याला अमेरिकेने जागतिक दहशतवादी म्हणून घोषित केलं आहे. हमजा याला 1.5 वर्षापूर्वी अल कायदाचा अधिकृत सदस्य म्हणून मान्यता मिळाली होती. वर्ष 2011मध्ये ओसामा ठार झाल्यावर हमजा अल कायदाचा प्रचारक म्हणून सक्रिय झाला होता. दहशतवाद पसरवणाऱ्या आणि शांततेला आव्हान देणाऱ्या ज्या व्यक्तींना अमेरिकी परराष्ट्र खात्याकडून दहशतवादी म्हणून घोषित केलं जातं त्यांच्यावर अमेरिकेकडून बंदी घातली जाते. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार जम्मू काश्मीरमध्ये बडगाम जिल्ह्यात आज झालेल्या चकमकीत एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात भारताला यश मिळालं आहे. देशातली समांतर अर्थव्यवस्था आणि कर बुडवेगिरी यांच्या विरोधात केंद्र सरकारने केलेले उपाय अत्यंत परिणामकारक ठरत असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. सकल देशांतर्गत उत्पन्न आणि वित्तीय तूट यावर या उपायांचा सकारात्मक परिणाम होईल असं ते म्हणाले. आर्थिक स्थैर्य आणि विकास परिषदेच्या बैठकीनंतर काल नवी दिल्लीत ते पत्रकारांशी बोलत होते. जागतिक अर्थव्यवस्था फार नाजूक परिस्थितीत असली तरी केंद्र सरकारच्या व्यापक आर्थिक धोरणांमुळे तुलनेने आपली अर्थव्यवस्था खूपच चांगल्या अवस्थेत आहे. कार्यान्वित नसलेल्या बँक खात्यांसह इतर अनेक बाबींवर या परिषदेत चर्चा झाली. संरक्षण क्षेत्राकडे देशाला मोठ्या प्रमाणात परकीय चलन मिळवून देण्याची क्षमता आहे. संरक्षण निर्मिती क्षेत्राने संशोधनावर भर द्यावा असं संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी म्हटलं आहे. ते काल हैदराबादमध्ये कॉलेज ऑफ डिफेन्स मॅनेजमेंटने आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. भारताकडे जगातली तिसऱ्या क्रमांकाची सशस्त्र सेना आहे. संरक्षणविषयक 60% गरजा आपण आयातीद्वारे पूर्ण करतो अशी माहिती त्यांनी दिली. स्वयंपूर्णतेवर सरकार भर देत असून येत्या दशकभरात संरक्षणावरचा खर्च 50% कमी करण्याचा सरकारचा विचार आहे असं ते म्हणाले.
रोकडविरहित समाज निर्माण करण्याकरता तरुणांनी परिवर्तनाचे दूत म्हणून काम करावं असं आवाहन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केलं आहे. काल नवी दिल्लीत हिंदू महाविद्यालयातल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. सगळे आर्थिक व्यवहार डिजिटल पद्धतीने केले गेले म्हणजे लोकांमध्ये उत्तरदायित्वाची भावना निर्माण होईल आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल. रोकडविरहित व्यवहारांबाबत जनजागृती करण्याकरता केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाने सुरू केलेल्या अभियानात विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सामील व्हावं असं जावडेकर म्हणाले. मुंबई बडोदा या 400 किलोमीटर लांबीच्या जलदगती मार्गाचं काम यावर्षी सुरू होईल आणि नागपूर रायपूर महामार्गावर रस्ता सुरक्षा संबंधी माहिती देण्याकरता FM radio सुरू करणार असल्याची माहिती केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत दिली. पायाभूत सुविधांच्या क्षेत्रात आतापर्यंत 4,60,000 कोटींची कामं झाली असून 14,390 किलोमीटर्सचे रस्ते बांधण्यात आल्याचं ते म्हणाले. महाराष्ट्रासह देशाच्या 11 दुष्काळग्रस्त राज्यांमध्ये पिण्यासाठी आणि शेतीच्या उपयोगासाठी बंधारे बांधण्याचं काम सुरू आहे. सेतू भारतम, सागरमाला आदी महत्वाकांक्षी योजनांच्या अंमलबजावणीचं कामही जोरात सुरू असून विविध राज्यांच्या 40 कौशल्य विकास कार्यक्रमांच्या प्रस्तावांना मंजुरी देण्यात आल्याचं गडकरी यांनी यावेळी सांगितलं. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत 227 पैकी 60 जागा आमचा पक्ष भाजपाच्या बरोबर एकत्र लढेल असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी म्हटलं आहे. पक्षातर्फे निवडणूक लढवू इच्छिणाऱ्यांच्या मुलाखती घेण्याकरता मुंबईत झालेल्या बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. या निवडणुकीत भाजपा शिवसेना युती होईल अशी मला आशा आहे असं सांगून आठवले म्हणाले की युती न झाल्यास राज्य विधानसभा निवडणुकीतल्याप्रमाणे आम्ही भाजपाबरोबर राहू असं ते म्हणाले. विमुद्रीकरणानंतर बँकांमध्ये जमा झालेल्या 500 आणि 1000च्या नोटांची मोजणी अद्याप सुरू असून त्याबद्दलची अचूक आकडेवारी लवकरात लवकर जाहीर करण्यात येईल अशी माहिती रिझर्व्ह बँकेने जारी केलेल्या एका पत्रकात म्हटलं आहे. चलनबाद झालेल्या नोटा परत करण्याची मुदत नुकतीच संपली असल्याने नोटा मोजणीची प्रक्रिया अजून पूर्ण झाली नाही. जुन्या नोटांपैकी 94 ते 97% नोटा परत आल्या असल्याचं वृत्त प्रसारमाध्यमातून प्रसिद्ध होत असल्याच्या पार्श्वभूमीवर हे स्पष्टीकरण रिझर्व्ह बँकेने दिलं आहे. मोजणी प्रक्रियेत तसंच लेखा नोंदणीमध्ये कोणतीही चूक होऊन चुकीची आकडेवारी प्रसिद्ध होऊ नये यासाठी पुरेशी काळजी घेत असल्याचंही आरबीआयने म्हटलं आहे.
आपल्याकडे नद्यांची पूजा केली जाते, पण आपल्या देशातल्या नद्यांच्या प्रदूषणाचा प्रश्न मोठा आहे, असं सामाजिक कार्यकर्ते विकास आमटे यांनी म्हटलंय. पुण्यात वसुंधरा फेस्टिव्हलला काल सुरुवात झाली. हल्लीच्या तरुण पिढीला पर्यावरणाचं महत्त्व कळावं म्हणून SP महाविद्यालयात पर्यावरण संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. हेमलकसाचा परिसर म्हणजे दंडकारण्य, पण तिथे राहणारे आदिवासी जास्त पर्यावरणपूरक आहेत, असंही आमटे म्हणाले. कुष्ठरोग्यांसाठी त्यांचे वडील बाबा आमटे यांनी आनंदवनाच्या माध्यमातून काम सुरू केलं. तिथेच पर्यावरणाशी संबंधित विविध गोष्टी सुरू केल्याचं आमटे यांनी सांगितलं. भक्तिमार्गातली पर्वणी मानल्या जाणाऱ्या राष्ट्रधर्म कीर्तन महोत्सवाला कालपासून नागपुरात चिटणीस पार्क मैदानावर सुरुवात झाली. देवनाथ पीठाचे पीठाधीश आचार्य जितेंद्रनाथ महाराज आणि आमदार गिरीश व्यास यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. कीर्तन एक महान साधना आहे, भाव निर्माण करण्याचं काम कीर्तनातून होतं, असं मत जितेंद्रनाथ महाराज यांनी यावेळी व्यक्त केलं. उद्घाटनानंतर महाराणा प्रताप यांच्यावर कीर्तन सादर झालं. हा महोत्सव 9 जानेवारीपर्यंत चालणार असून आज मानसी बडवे महाराणी पद्मिनी यांच्यावर कीर्तन सादर करणार आहेत, तर उद्या संदीप मांडके प्रतापगडचा रणसंग्राम, अफजल खानाचा वध याविषयी, तर 8 जानेवारीला संत तुकाराम महाराज यांच्यावर कीर्तन सादर करतील. महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी चारुदत्त आफळे हे श्रीमंत बाजीराव पेशवे यांच्यावर कीर्तन सादर करणार आहेत. या महोत्सवाला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. मुस्लिम समाजासाठी सच्चर आणि रंगनाथ आयोगाने केलेल्या शिफारसी मान्य कराव्यात या मागणीसह इतर अन्य मागण्यांसाठी मुस्लिम समाजाच्या वतीने काल उस्मानाबाद जिल्ह्यात महामूक मोर्चा काढण्यात आला होता. धार्मिक बाबींवरून मुस्लिम समाजाविरोधात होणाऱ्या घटना थांबवाव्यात अशी मागणीही करण्यात आली. ईदगाह मैदानात राष्ट्रगीतगायनाने सुरू झालेला मोर्चा जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाजवळ पोहोचला आणि निवेदन त्यांना सादर करण्यात आलं. आज पत्रकार दिन. दिवंगत पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी आजच्याच दिवशी 1832 साली दर्पण हे पहिलं मराठी साप्ताहिक सुरू केलं. त्यानंतर 6 जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा करण्याचा आदेश अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेने 1964 मध्ये दिला. आजच्या पत्रकार दिनानिमित्त राज्यभरात विविध ठिकाणी व्याख्यानं, चर्चासत्र आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध.
राजकोट इथे झालेल्या उपांत्य फेरीच्या पहिल्या सामन्यात तामिळनाडूवर 6 गडी राखून विजय मिळवत गतविजेत्या मुंबईने रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. सलामीवीर पृथ्वी शॉच्या दमदार शतकी खेळीच्या जोरावर मुंबईने काल शेवटच्या दिवशी 62व्या षटकातच विजयी लक्ष्य गाठत 4 बाद 251 धावा केल्या. 120 धावा करणाऱ्या 17 वर्षाच्या पृथ्वीला सामनावीराचा बहुमान मिळाला. रणजी पदार्पणातच शतक ठोकणारा गेल्या 2 शतकातला तो पहिलाच मुंबईकर फलंदाज ठरला. हवामान. जम्मू काश्मीरमध्ये जोरदार हिमवृष्टीमुळे लेह श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. हिमाचल प्रदेशातही बऱ्याच भागात थंडीची तीव्रता वाढली आहे. पंजाब आणि हरियाणात किमान तापमानात काहीशी वाढ झाली असली तरी या दोन्ही राज्यांच्या बऱ्याच भागात अद्याप थंडीची लाट कायम आहे. राज्यात थंडीचा कडाका वाढला असून महाराष्ट्र, कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत घट झाली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्याने कोरडं राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिल्लीत आजपासून भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक, 5 राज्यातल्या निवडणुकांसाठी रणनीती ठरण्याची शक्यता. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीसाठी समाजवादी पक्षाच्या 2 गटात एकजूट करण्याचे प्रयत्न. पोर्तुगालचे पंतप्रधान अंतोनियो कास्तो आजपासून 7 दिवसांच्या भारत भेटीवर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेणार भेट. ओसामा बिन लादेनचा मुलगा हमजा अमेरिकेकडून जागतिक दहशतवादी म्हणून घोषित. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत आमचा पक्ष भाजपासोबत राहील, रामदास आठवले. विमुद्रीकरणानंतर जमा झालेल्या जुन्या नोटांची बँकांमध्ये मोजणी सुरू, नेमकी आकडेवारी लवकरच जाहीर होणार, आरबीआय. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत तामिळनाडूवर 6 गडी राखून विजय मिळवत मुंबई अंतिम फेरीत पृथ्वी शॉचं पदार्पणातच शतक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.